नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरती म्हणजेच जिल्हा परिषद भरतीमध्ये आणखी एका पदासाठी निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि इथे बघूया तुमच्या कास्टनुसार कट ऑफ किती गेलेला आहे. तर बघा, सर्वसाधारण एकूण सात जागा आहे, त्यामध्ये अंशकालीन दोन जागा आहे, एकूण नऊ जागा. ठीक आहे, तर कट ऑफ बघा किती गेलेला आहे, एकशे अडोतीस कट ऑफ गेलेला आहे आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे एकशे साठ. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढे आपण जर बघायला गेलो, हँडिकॅप कट ऑफ गेलेला आहे एकशे बावीसवर. ठीक आहे, ओपनमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण, प्रकल्पग्रस्त खुला कट ऑफ गेलेला एकशे चौवेचाळीस मार्कवर. त्यानंतर खुला महिलांचा कट ऑफ गेलेला आहे, महिलांचा कट ऑफ गेलेला एकशे बावन्न. ठीक आहे, ओपनमध्ये. त्यानंतर खुल्यामध्ये खेळाडू एक जागा आहेत आणि एकशे बेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर खुलामध्ये माजी सैनिक तीन जागा आहेत आणि कट ऑफ गेला एकशे बारा मार्कवर. ठीक आहे, पुढे जर आपण बघायला गेलो तर पुढील कास्ट आहे आधुग म्हणजेच ई डब्ल्यू एस, एकूण जागा आहेत सर्वसाधारण दोन आणि अंशकालीन एक अशा टोटल तीन जागा आहेत आणि कट ऑफ गेलेला आहे एकशे अठ्ठावन्न. अंशकालीन पदवीधर उमेदवार उपलब्ध नाही आहे इथे. आणि पुढे बघा, अंशकालीन पदवीधर नसल्यामुळे प्रकल्पग्रस्त बघा, प्रकल्पग्रस्त एक जागा आहे ई डब्ल्यू एसमध्ये आणि एकशे चाळीस कट ऑफ गेलेला आहे. पुढे जर आपण बघायला गेलो तर ई डब्ल्यू एसमध्ये महिलांसाठी तीन जागा आहेत आणि एकशे चौवेचाळीस कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा ई डब्ल्यू एसमध्ये खेळाडू एक जागा आहे, कट ऑफ गेलेला आहे एकशे वीस मार्कवर. त्यानंतर ई डब्ल्यू एस माजी सैनिक फक्त चौऱ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण, ती आहे एस सी, एकूण जागा आहे तीन, एक अंशकालीन, दोन सर्वसाधारण, एकशे अठ्ठेचाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया आपण, एस सीमध्येच बघा, प्रकल्पग्रस्त एक जागा आहे, फक्त एकशे बारा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर अनुसूचित जातीमध्ये म्हणजे एस सीमध्ये महिलांचा कट ऑफ बघा एकशे चाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, सॉरी एकशे छत्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर खेळाडू बघा एक जागा आहे, शहाण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर माजी सैनिक कट ऑफ बघा एस सीमध्ये फक्त नव्वद मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील कास्ट आहे ते म्हणजे एस टी, एस टीचा कट ऑफ गेलेला आहे इथे एकशे अठ्ठावीस मार्कवर. त्यानंतर बघा, प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेलेला आहे एकशे सहा मार्कवर आणि महिलांचा कट ऑफ गेलेला आहे इथे एस टीमध्ये एकशे चोवीस मार्कवर. खेळाडू कट ऑफ गेलेला आहे, खेळाडू उपलब्ध नाही आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा O B C O B C cut off गेलेला आहे एकशे अठ्ठावीस मार्कवर सर्वसाधारण. पुढे जर आपण बघायला गेलो प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेलेला आहे ओ बी सीमध्ये एकशे चाळीस, महिलांचा कट ऑफ गेलेला ओ बी सीमध्ये एकशे शेहेचाळीस. त्यानंतर बघा खेळाडू कट ऑफ गेलेला आहे ओ बी सीमध्ये एकशे अडोतीस. त्यानंतर पुढे आपण जर बघितलं तर S B C S B C सर्वसाधारण कट ऑफ गेलेला एकशे अठ्ठेचाळीस मार्कवर आणि महिलांचा कट ऑफ गेलेला एस बी सीमध्ये एकशे चाळीस, ठीक आहे. त्यानंतर इथपर्यंत कट ऑफ गेलेला आहे आणि हा जो कट ऑफ आहे, हा जो निकाल आहे, निवड यादी आहे, ही आहे जिल्हा परिषद सोलापूर ग्रामपंचायत विभागातील सन दोन हजार तेवीसमधील कंत्राटी ग्रामसेवक पदभरती प्रक्रिया निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. तर या जिल्हा परिषदमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.